दर्याव जेलाय कोलियो नखवा, बादल वाऱ्यान तो फसला. दर्याव जेलाय कोलियो नखवा, बादल वाऱ्यान तो फसला. धावा करतय आई माझे तोला, सुखरूप ठेव माझे कुंकवाला. धावा करते.
काय रे?
रोटीला चिखल लागलेला. हॅलो फ्रेंड्स, मी sunny patil, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनलमध्ये sea king double zero सेवनमध्ये. मित्रांनो, आपण आज खुब्यानं पकडायला चाललो आहे. आज किती म्हणजे गेल्या वर्षी आज पहिला दिवस आहे आपला खुबे पकडायचा. तर खुबे पकडायला थोडी मजा पण आहे, थोडी मेहनत पण, मेहनत जास्त आहे. आणि बघायला गेलं ना खुबे पण कमी आहेत मित्रांनो. तर चला, आपल्याला पहिला दिवस आहे, काय भेटते, किती खुबा भेटतो, कसा काय भेटतो. तर माझ्या बरोबर बघा आम्ही तिघंजण आहेत. बघा अरुण आहे, मागे दीपा बसलाय. तर चला आपल्याला बघायचं. तर मित्रांनो, आपण ना सकाळी चार वाजल्यापासून निघालोय.
आतमध्ये आहे, आतमध्ये आहे.
आता चार वाजल्यापासून का निघालोय इथे बघायला लागते जागा वेगा.
पाऊस आहे ना त्यांना.
थांब दीपा, चार वाजल्यापासून का निघालोय ते जागा बघा बघायला लागते, कुठे खूप जास्त लागतो काय नाही. आणि आता वाजले सहा. आता सहा वाजता आपण निघलोय छोटी बोट घेऊन. आपण मोठी बोट घेऊन निघालेलो, आता छोटी बोट घेऊन निघालोय जवळ. तर चला बघायचं आपल्याला काय भेटते ते. सो फ्रेंड्स, आता आपण आपल्याला म्हणजे आपण सहा वाजता उतरलेलो, तर आपल्याला बघा एवढा खुबा जमलाय. हा बघा एक जाळी खुबा जमलाय. आता वाजलेत किती वाजले, साडेसात वाजलेत मित्रांनो. आणि आता आपण जागा चेंज करतोय, तर आपण खातोय बिस्किट जिम जॅन. नाश्त्याला काय खाऊ शकतो इथे, हेच खाऊ शकतो की नाही, पुरी भाजी खाऊ, काहीच खाऊ शकत नाही. कारण बघा मी किती तिंबलोय. माझे फ्रेंड्स
अरे तुझ्या आईचा तुझ्या
तू नाही दिसत नाही. हा रिलॅक्स रिलॅक्स
बाबा तुझ्या आईचा.
नाही टाकते. तर मित्रांनो, इकडे एक शॉर्ट झालेला म्हणून आम्ही हसतोय. तर बघा अरुण वरतोय, आपण चाललोय आपल्या मित्रांकडे. ते बघा, ते बघा पोरं आहेत तिकडे, सगळी पोरं चाललेत. ते बघा. तर चला आपण जाऊया तिकडे आपल्या कॅबिन बाबा की जय. ते बघा मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो कॅबिन बाबा. हे बघ कॅबिन बाबा की जय. कॅबिन बाबा आहे याच्यात. हा तो बघा कॅबिन बाबा उतरलाय बघा मित्रांनो, आपण त्याच्याकडे चाललोय. कॅबिन बाबा की जय. हे बघा मित्रांनो, नरेश तुर्बेकर आपण बिचारा कसा मेहनत करतोय बघा.
हाय हाय चार वाजताचे आता उतरलं तुझ्या आईचा.
संकेत कोहली.
साडेसहाला तू बोललास हा चालेल चालेल.
ए थांब थांब थांब, हे बघ बाबू, ए बाबू ओके. आणि कोण आहे? <laughs> कोण आहे?
शांत.
घे ना.
दीपक खुबे पकडतोय आणि पोरं उतरलेत बघा.
हे कोणत्या झाल्यात?
माझ्या इथे बरोबर.
दीपक माझी पण घेतली झाली तुम्ही <laughs> नाही बोलत.
नाही.
तर मित्रांनो आपला जवळजवळ वीस पंचवीस किलो जमलाय, एक जाळी जमली आहे. तुम्ही बघू शकता आपली, हे बघा आपली एक झाडी त्याने कसं जीप काढलेत बघा कुब्यांनी. हे बघा कसे खूप मोठे मोठे कुबे आहेत. हे बघा हात लावले तर जीप आतमध्ये जाईल बघा, गेला बघा. आणि तिथे बघा आपली अरुण इथं पाणी पिते. हो ना मित्रांनो, हात आली जायला बरं नाही पाणी आणलं नाही काय नाही धोंड पण नाही काहीच नाही, डायरेक्टली आला बोला आम्हाला तुमच्यावर यावं.
नाही पाणी नाही, काय काय करू, चाय पिवायला आलेलो आलेलो हो तुम्ही.
बरं हे आता काय नाही बोलणार, <laughs> पाणी पण नाही आणलं पिवायला, याची बैल आहे ते. चल चला आता मित्रांनो आपण कंटिन्यू करू. चला तर बघा मित्रांनो आपली एक झाली जमली दाखवली तुम्हाला, आता ही दुसरी झाली जमत चालली. ही बघा, हे बघा मित्रांनो असे खड्डे आहेत या, हे तुम्हाला खड्डे दिसतात, याच्यात खूप आहेत सगळे. तर आपण काढूया त्याला, काम जमलोय. या खड्ड्या खड्ड्यांनाच खूप आहेत आणि कुठे कुठे चुंबरे पण आहेत. हे बघा आहेत ना मित्रांनो. आता टायमिंग झालेलं नाही कारण आता पाणी भरायला चालू झालेलं आहे. हे पाणी भरायच्या अगोदर मला खूपच चांगले पकडायचे आहेत. हे बघा आपल्याला एक झाली, ही दुसरी झाली आहे जमली आहे सकाळपासून, दुसरी फक्त झाली. कुवा कमी आहे, भरपूर शोधायला लागतं त्याला, तसं खड्ड्यांनाच बघायला लागते.
काम निघलंय <laughs> मित्रांनो. पाणी भरायच्या अगोदर आपले ऑलमोस्ट म्हणजे चाळीस किलोच्या वरती गेला खूप. एक झाली आपल्या बोटीमध्ये आणि एक झाली ही जमली. तर आपला मला ताण लागली आहे मित्रांनो. आपल्याकडे नाश्ता आहे, पाणी आहे, सगळं काय आहे, मग कोण जाईल तिथे? <laughs> भरपूर लांबच आहे, त्यापेक्षा पकडत राहिलेलं बरं. पाणी कशाला तापलाय ना मग. ओ ओ लाला ओ लाला ओ लाला. ते बघा तो खड्डा आहे. आपण ग्लोव्स का घालतो याचं कारण, ग्लोव्स घालायचं कारण काय, <laughs> चुंबऱ्या चावतात म्हणून. जाम जमलोय. मेन पाणी पाहिजे, भूक तर लागली आहे पण पाणी पाहिजे मेन. <laughs> अयो बाबा, दीपा आयली, नाश्ता आहे ना दीपा? चला मित्रांनो, नाश्ता करायला चाललोय. बघू हसते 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 हसते. पिया बसंती रे काय सताय आजा.
दिसतंय तर मित्रांनो, आपण नाश्ता करतोय बघ.
हा दिसते.
नाश्ता बघा कसं करतो, पाण्यामध्ये चिखलात तिंबलं आहे बघ. अंड <laughs> रोटीला चिखल, कॅमेऱ्याच्या नादात बघ.
काय रे?
रोटीला चिखल लागलेला. हम्म आमची परिस्थिती आहे मित्रांनो, तुम्हाला खाऊ शकत नाही व्यवस्थित, काय नाही. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेव्हा दिसते तुम्हाला किती जण आहेत बघा, एक दोन तीन, दोघं एकाने डवड्या पकडलाय आणि दोघं जण थर्माकॉलमध्ये दिसते तुम्हाला. हे हात करा ना. नाव काय, नाव काय? जय. अजून अजून ओके. आणि यो बघा मित्रांनो, यो अंगावर पडलेला माणूस आहे. नाश्ता नाही, काय नाही, पाणी नाही, तसं जायला आमच्या अंगावर. हे बघा मित्रांनो, कॅबिन बाबा की जय. बघा कसे टाइमपास चाललाय सगळ्यांचा. दिख रहा मैं.
हा
तर मित्रांनो आपले खुबे पकडून झालेत, आता आपण खुबे धुतोय बघा.
हे जवला बघ कवरा आहे.
जेवला आहे.
हे बघ जवला लागतो. पहिला पोचतो अंगाला.
असे खुबे धुवायला लागतात. हे बघा आपण खुबे पकडलेत, आता ते भरायचे आणि आपल्याला जाऊन विकायचं. बघू आपल्याला आपली आजची पहिली दिवसाची मेहनत काय सुटते ते. तर चला आपल्याला पुढे जाऊन बघायचं, आपण खुबे धुतलेत तर चला.
हे बघ बारीक आहे रे.
चला मित्रांनो, जायची वेळ झाली आहे तरी पोरं बघा आपली कमी घेत नाही काय. हे बघा दीपा पण नाही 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 तोंडीच.
ये तुझ्या मार ना तुझ्या.
<laughs> अरुण पण म्हणून वैतागलास.
मी कला व्हायचा मग.
तर चला मित्रांनो, जायची वेळ झाली आहे आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. Thank you so much. तर मित्रांनो, आता आपण चाललेत आपले खुबे विकासाठी. आपल्याला एकच गोण सापडले, बघू किती किलो होते ते, कारण खुबा कमी आहे पहिलं सांगितलं मी तुम्हाला. तिथे बघा अण्णा आणि दोन डीलर आहेत तिथे आपले खुबे घेण्यासाठी. तर चला आता आपले खुबे केवढ्याला विकतात आणि किती किलो आपण पकडला आहे सकाळपासून, तर चला बघूया. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, सगळी लोक खुबा घ्यायसाठी उभे आहेत ते डीलर सगळे. हे बघा सगळी खुबे काढतात. हे बघा, तेव्हा मित्रांनो आपला खुबा काढताय दीपा आणि आरण. मी मस्तपैकी फक्त पैसे घेऊन हातून डायरेक्ट. <laughs> अरुण घसरलाय. अरुण माझे आहे ना कोणी? माझे आहे ना अरुण?
अरे वय कोळी नाही वो
<laughs>
का बोंबील आहे.
हा
हे आपलं दीपक आहे.
ते
हो, आपला मित्रांनो जुना डीलर आहे, अन्नाचा पोरगा.
Twenty five.
तर चला आता आपला बघूया. तर मित्रांनो आपल्याकडे की हे आता मित्रांनो आपला वजन होतोय
माझा किती झाला?
Twenty five.
Sunny
இல்ல தீபக், தீபக் சன்னி இதே இருக்கு, வா, இதே தான்.
சன்னி இல்லையா?
ट्वेंटी सेवन किलो आपण पकडलाय फक्त. <laughs> सो मित्रांनो सो मित्रांनो आपण ट्वेंटी सेवन किलो पकडलाय. पहिलाच बोललो तुम्हाला का खूप कमी आहे. तर बघू आता किती आपल्याला पैसे भेटलेत ते बघूया. तर मित्रांनो आपल्याला टोटल सत्तावीसशे रुपयाचे खुबे पडले भेटले. आपला पहिला दिवस आहे, मस्त दिवस गेला. तर चला आपला व्हिडिओ एंडिंग इथेच करतो, आपल्या व्हिडिओची एंडिंग. तर चला बाय बाय, हेलकोट हेलकोट, जय मल्हार.